नमस्कार, Swapn Khakiche या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, रेल्वेची RRBची ग्रुप डीची भरती निघालेली आहे. खूप विद्यार्थ्यांना याबद्दल माहिती नाही आहे, त्यामुळे हा व्हिडिओ बनवत आहोत. आपण याच्यावरती इंस्टाग्रामवरती व्हिडिओ बनवला होता. याबाबतीत जवळपास 20 लाख लोकांनी हा व्हिडिओ पाहिलेला आहे. तो जो मी बनवलेला त्यासाठी तो शॉर्ट व्हिडिओ होता. तर आज आपण पूर्ण विस्तृत व्हिडिओ जाणून घेणार आहोत. नेमकं या भरती प्रक्रियेमध्ये काय काय प्रोसेस आहे, काय कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे, कशी सगळी माहिती आपण पूर्ण या व्हिडिओद्वारे घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप महत्त्वाचे मुद्दे मी काय काय सांगणार आहे जे की तुम्हाला उपयोगी येतील. सर्वात महत्त्वाचं, आता मी आज दिनांक 20 फेब्रुवारी रोजी हा व्हिडिओ बनवतो आहे. तर आजच रेल्वेने डिक्लेअर केलेलं आहे RRBने की फॉर्म भरण्याची तारीख वाढवून दिलेली आहे. तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं, फॉर्म भरण्याची जी तारीख आहे ती 1 मार्च केलेली आहे. त्यामुळे खूप साऱ्या विद्यार्थ्यांना आता फॉर्म भरता येणार आहे. आता याची नेमकी प्रोसेस काय काय असणार आहे ते आपण आता जाणून घेऊया. तर सर्वात महत्त्वाचं, ऑनलाईन तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे, ऑफलाईन नाही आहे. आता खूप साऱ्या विद्यार्थ्यांना हे माहिती नाही की ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे. तर rrbapply.gov.in या साईटवरती जायचं आहे आणि तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. आणि तुम्ही मोबाईलवरती भरू नका. तुम्हाला जर या प्रक्रियेबद्दल जास्त माहिती नसेल तर तुमच्या जवळच्या सायबर कॅफेमध्ये जा आणि हा फॉर्म भरून घ्या. तुमचं चुका खूप कमी होतील, म्हणजे चुका होणारच नाहीत आणि तुमचा फॉर्म व्यवस्थितरित्या भरला जाईल. आता बघूया नेमकं अजून याच्यामध्ये काय काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत. याच्यामध्ये सिलेक्शन प्रोसेस नेमकी कशी होणार आहे, तर आधी लेखी परीक्षा होणार आणि त्यानंतर मग ग्राउंड होणार, त्याच्यानंतर तुमचं डॉक्युमेंट चेकिंग होणार आणि मग तुमचं मेडिकल होणार. या प्रकारे तुमची ही प्रोसेस असणार आहे. आता बघूया एज लिमिट काय आहे, ते सर्वात महत्त्वाचं आहे, कारण खूप साऱ्या विद्यार्थ्यांना त्याबाबत खूप प्रश्न होते की एज लिमिट नेमकं काय असणार आहे. तर एज लिमिटबद्दल आपण जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप याचे जवळपास 67 पानं आहेत, ते आपण शॉर्टकटमध्ये तुम्हाला सगळं व्यवस्थित मी समजून सांगणार आहे. आता बघा, Age limit normally 2000, normally या पोस्टला 33 वर्षापर्यंत एज लिमिट असतं, पण कोविडच्यामुळे 3 वर्ष गव्हर्नमेंटने वाढवून दिलेले आहेत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचं वय 18 ते 36 आहे ओपन कॅटेगरीचं, ते विद्यार्थी याच्यामध्ये फॉर्म भरू शकतात. आणि कास्ट वाईज बघा, OBC non creamy layer certificate ज्यांच्याकडे असेल त्यांना 3 वर्ष शिथिल, म्हणजेच 39 वर्षापर्यंत आणि SC STच्या विद्यार्थ्यांना 5 वर्षापर्यंत सूट देण्यात आलेली आहे वयामध्ये. पण सर्वात महत्त्वाचा हा मुद्दा आहे की OBC, SC STच्या विद्यार्थ्यांनी सेंट्रल गव्हर्नमेंटचा फॉर्मॅटमधलं जे कास्ट सर्टिफिकेट आहे ते काढायचं आहे, तरच तुम्हाला या आरक्षणाचा फायदा घेता येईल, अन्यथा घेता येणार नाही. आपल्या महाराष्ट्र राज्याचं कास्ट सर्टिफिकेट चालणार नाही आहे. सेंट्रल फॉर्मॅट जो आहे त्याचं तुम्हाला ते कास्ट सर्टिफिकेट सादर करावं लागणार आहे, याची तुम्ही नोंद घ्यायची आहे. तर 1 तारखेपर्यंत जर तुम्ही ते काढलं तर तुम्हाला त्या OBC, SC STमध्ये फॉर्म भरता येईल, अन्यथा तुम्हाला ओपनमधूनच फॉर्म भरावा लागेल. हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आता मराठा जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आणि मुस्लिम, लिंगायत आणि ज्यांना कुठलंच आरक्षण नाही असे जे विद्यार्थी आहेत त्यांना सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये EWS certificate काढता येतं. तर ते EWS certificate तुम्ही जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला वयामध्ये जरी शिथिलता नसली तरी तुम्हाला मेरिटमध्ये त्याचा फायदा होईल. आणि म्हणून मराठा विद्यार्थ्यांनी, लिंगायत, मुस्लिम विद्यार्थ्यांनी ते सर्टिफिकेट काढायचं आहे. पण ते सर्टिफिकेट कोणाला मिळतं? ज्यांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे अशा विद्यार्थ्यांनाच ते सर्टिफिकेट मिळतं. मराठा विद्यार्थ्यांना सेंट्रल गव्हर्नमेंटचे कुठलेही फॉर्म भरायचे असतील तर EWS certificate काढून ते फॉर्म भरू शकतात. मेरिटमध्ये त्याचा नक्की फायदा होतो. आणि जर मराठा विद्यार्थी स्टेटमध्ये जर कुठली भरती देणार असतील तर त्यांना SEBC certificate लागतं. हे खूप विद्यार्थ्यांना माहिती नाही आहे फरक, याच व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन जे आहेत त्यांना त्यांच्यामध्ये ओपन कॅटेगरी आणि EWS च्या कॅन्डिडेटला 3 वर्ष याच्यामध्ये after deduction of length of service from age, वया ज्या वर्षी तुम्ही सर्व्हिस सोडलेली आहे त्याच्यानंतर 3 वर्ष तुम्हाला त्यामध्ये सूट मिळते. अशा प्रकारे हे आहे. त्याच्यानंतर जे PWBD आहेत, म्हणजे पर्सनल विथ बेंचमार्क डिसॅबिलिटी, त्यांना ओपन आणि ओपनच्या विद्यार्थ्यांना 10 वर्ष, OBCच्या विद्यार्थ्यांना 13 वर्ष आणि SC STच्या विद्यार्थ्यांना 15 वर्ष वयाची सूट दिलेली आहे. म्हणजे याचा अर्थ 46 वर्ष हे ओपनच्या विद्यार्थ्यांसाठी आणि 39 वर्ष हे सॉरी, 49 वर्ष हे ते OBCच्या विद्यार्थ्यांना आणि SC STच्या विद्यार्थ्यांना प्लस 15 वर्ष असं सूट देण्यात आलेली आहे, जर तुम्ही फिजिकली हँडिकॅप असाल तर. त्यानंतर हे इथे त्यांनी वय दिलेलं आहे. बघा तुमचं वय याच्यामध्ये बसतं आहे का. जर तुम्ही ओपन आणि EWS असाल तर तुमचा जन्म हा 2/1/1989च्या आधी असता कामा नये. आणि मग OBC आणि SC STचं पण दिलेलं आहे. तुम्ही हे नीट बघून घ्या, याचा स्क्रीनशॉट मारून घ्या. ठीक आहे. नेक्स्ट आहे एज्युकेशन क्वालिफिकेशन. तुम्ही 10वी पास असणं गरजेचं आहे. तुमचा रिझल्ट फॉर्म भरायच्या आधी तुमच्या हातात पाहिजे, तरच तुम्ही 10वी पास आहात असे मानून तुमचा फॉर्म सबमिट केला जातो. फॉर्म भरायच्या आधी तुमच्याकडे 10वी पासचा रिझल्ट असला पाहिजे, जो की तुमच्याकडे असेल. त्याच्यानंतर हे फीचं सेक्शन दिलेलं आहे. याच्यामध्ये ओपनच्या विद्यार्थ्यांना 500 रुपये आहे. त्याच्यानंतर SC ST आणि बाकीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना 250 रुपये फी देण्यात आलेली आहे. ऑनलाईन तुम्ही फॉर्म पेमेंट करू शकता. त्यानंतर महत्त्वाचं आपल्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीने हे मी तुम्हाला सर्व सांगितलेलं आहे, EWS certificate वगैरे कसं काढायचं. इथे बघा, 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर तुम्हाला ते EWS certificate काढता येतं. त्यानंतर महत्त्वाचं, व्हिडिओ जरी लांब झाला, मोठा झाला तरी तुम्हाला सगळी गोष्ट माहिती असणं गरजेचं आहे, म्हणून मी व्यवस्थितरित्या तुम्हाला सांगत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप पानं आहेत, त्यामधलं जे महत्त्वाचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, तुमची परीक्षा कशी होणार आहे, तर कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे, CBT, म्हणजे ती ऑनलाईन एक्झाम होणार आहे आणि त्यामध्ये 90 मिनटं तुम्हाला देण्यात येणार आहेत. 90 मिनटामध्ये तुम्हाला 100 प्रश्न सॉल्व करायचे आहेत आणि ते प्रश्न जनरल सायन्स म्हणजे विज्ञान तुम्हाला 25 प्रश्न असतील. त्याच्यानंतर गणितावरती 25 प्रश्न असतील, in general intelligence and reasoning याच्यावरती 30 प्रश्न असतील आणि 20 प्रश्न हे जनरल अवेअरनेस आणि करंट अफेअर म्हणजे GK आणि करंट अफेअरवरती तुम्हाला 20 प्रश्न असतील. असं टोटल 100 प्रश्न असतील. 90 मिनटात तुम्हाला पूर्ण करायचे आहेत.
हे कसं करायचं आता तुम्हाला अभ्यास करूनच ते होणार आहे, कारण 90 मिनिटात 100 प्रश्न सॉल्व करणं सोपं नाही आहे. याच्यामध्ये जवळपास 55 मार्काला मॅथ्स आणि रिजनिंगच असणार आहे, त्यामुळे तुम्हाला त्याचा अभ्यास करावा लागेल. तुम्ही जर मुंबई, नवी मुंबई, ठाणे परिसरात राहत असाल तर आपले लेक्चर होतात ऑफलाईन पद्धतीने. तुम्ही इथे येऊन आपली अकॅडमी जॉईन करू शकता आणि मी तुम्हाला नंबर देईल, त्या नंबरवरती कॉल करा. हा तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसतो आहे, तो स्क्रीनवरती नंबर जर नाही दिसला तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला मॅसेज करेल किंवा मी तुम्हाला कमेंट करेल माझा नंबर. त्याच्यानंतर बघा, सिलेबस अशा प्रकारे आहे. त्याच्यानंतर हे तुम्ही समजून घ्या, नंबर सिस्टीम, त्याच्यानंतर बोर्डमॉस, त्याच्यानंतर हे सगळे LCM वगैरे सगळे हे जे गणिताचे टॉपिक आहेत ते सगळे तुम्हाला येणार आहेत. तुम्ही समजून घ्या. हे जनरल सायन्स आपलं पोलीस भरतीपेक्षा थोडंसं गणित टफ असतं, बस एवढंच सांगेल मी. त्याच्यानंतर बघा, फिजिकल ट्रेनिंग नेमकी काय असते. ग्राउंड झाला, लेखी परीक्षा झाल्यानंतर तुम्हाला फिजिकल ट्रेनिंग असते. तर मुलांसाठी काय असतं ते बघून घ्या. त्याच्यामध्ये 35 किलो वजन तुम्हाला घ्यायचं आहे. 100 मीटर तुम्हाला रनिंग किंवा तुम्ही चालू शकता, 2 मिनटात तुम्हाला पूर्ण करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 1 किलोमीटर 4 मिनिट 15 सेकंदात पूर्ण करायचं आहे. त्याच्यानंतर मुलींसाठी 20 किलो वजन घेऊन तुम्हाला 100 मीटर अंतर चालायचं आहे किंवा पळायचं आहे 2 मिनटाच्या आत आणि 1 किलोमीटर रनिंग तुम्हाला 5:40च्या आत करायचे आहे. हे आहे महिलांचं आणि पुरुषांचं मैदानी चाचणी. आणि या मैदानी चाचणी जर तुम्ही क्वालिफाय झाला तरच तुम्ही मेरिटमध्ये पकडले जाल, नाहीतर तुम्हाला इकडे 100पैकी 90 जरी मार्क असतील आणि तुम्ही ग्राउंड क्लिअर केलं नसेल तरी तुमचं नाव मेरिटमध्ये येणार नाही. त्यामुळे ग्राउंड खूप महत्त्वाचं आहे. लेखीवरतीच सर्व मेरिट लागणार आहे, पण ग्राउंड हे क्वालिफाय होणं तुम्हाला गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुमच्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी आपण बऱ्यापैकी कव्हर केलेल्या आहेत. तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टी क्लिअर झाल्या असतील असं मी समजतो. आणि फॉर्म भरताना तुम्ही काहीही गडबड करू नका, चुका करू नका आणि लवकरात लवकर फॉर्म भरा, म्हणजे तुम्हाला पुढे प्रॉब्लेम येणार नाही.
हे सगळे त्यांनी कॉन्टॅक्ट डिटेल ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर अजून महत्त्वाचं, बाकी तुम्हाला जी माहिती आहे ती सायबरमध्ये गेल्यावरती भेटेल. तुमचा सायबरवाला तुम्हाला सर्व माहिती देईल. आणि याच्यामध्ये नेमकं पोस्ट कुठल्या निवडायच्या आहेत, तर तुमच्या पद्धतीने तुम्हाला ज्या आवडतील त्या पोस्ट तुम्ही निवडा आणि त्यानुसार तो फॉर्म भरा. सगळ्या पोस्ट निवडायच्या आहेत, कारण प्रेफरन्स हा सर्वांना तुम्हाला द्यायचा आहे. आता बघा, नेम ऑफ पोस्ट आणि डिपार्टमेंट. आता याच्यामध्ये तुमचं जर ITI किंवा काही इंजिनिअरिंग वगैरे झालं असेल तर तुम्ही त्या पद्धतीने फॉर्म भरा. पण माझं असं म्हणणं आहे, जर तुम्ही 10th pass असाल ओन्ली फक्त, तर मी तुम्हाला सांगतो याच्यामधल्या कुठल्या पोस्ट निवडायच्या. हे ज्या वर्कशॉपवाल्या ज्या पोस्ट आहेत, वर्कशॉप असिस्टंटच्या, त्याला तुम्ही पहिलं प्राधान्य द्या आणि मग बाकीच्या ज्या पोस्ट आहेत त्यांना दुसरं प्राधान्य द्या. कारण वर्कशॉप असिस्टंटला जास्त काम नसतं असं म्हणण्यापेक्षा तिथे तुम्हाला प्रॉपर जनरल ड्युटी भेटते आणि त्यानुसार तुम्ही काम करू शकता. तर माझं म्हणणं आहे, तुम्ही या वर्कशॉप असिस्टंटच्या ज्या पोस्ट आहेत त्याच्यामध्ये तुम्ही प्रेफरन्स द्या फॉर्म भरताना. तो सायबरवाला तुम्हाला भरून देईलच. तर आपल्या वेस्टर्न रिजनला मुंबईसाठी सर्वात जास्त जागा या ट्रॅकमॅनसाठी आहे. ट्रॅकमॅन ट्रेनर, ट्रॅकमॅन टेनर 857 जागा आहेत. हे सगळे तुम्ही सगळ्यांसाठी तुम्ही क्वालिफाय होत आहात, त्यामुळे याच्याकडे जास्त लक्ष देऊ नका. ठीक आहे. अशा प्रकारे ह्या सगळ्या जागा आहेत. ह्या जागा तुम्ही थांबा, मी तुम्हाला स्क्रीनशॉट मारण्यासाठी हे करतो. याचा स्क्रीनशॉट मारून घ्या. अशा ह्या सगळ्या जागा आहेत आणि तुमच्या कास्टनुसार इथे सगळ्या जागा दिलेल्या आहेत. मी व्हिडिओमध्ये सर्वात जास्तीत जास्त तुम्हाला हे जयपूरचं आपल्या कामाचं नाही, हे मुंबईचं आपल्या कामाचं आहे. ह्या जागा आहेत सगळ्या. आणि वेस्टर्न रेल्वे मुंबई हे ऑप्शन निवडा फॉर्म भरताना, म्हणजे तुमची निवड ही मुंबईमध्ये होईल. अशा प्रकारे मी रेल्वेबद्दल संपूर्ण माहिती सांगितलेली आहे आणि जास्तीत जास्त तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की आपला चॅनल आहे तो सबस्क्राईब करा. आणि यापुढे देखील मी आता एक नवीन भरती निघणार आहे मुंबई उच्च न्यायालयाची, याबाबतसुद्धा माहिती देणार आहे. त्यामुळे आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला नक्की याचा फायदा होईल. धन्यवाद.